जय महाराष्ट्र बोला लिस्ट तुम्हाला मिळाली आहे मग ठीक आहे तर माझ्याकडे आहेत या पक्षाच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारांची घोषणा सतरा उमेदवारांची घोषणा केली आहे काय अधिक तपशील माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मान्यता दिलेल्या सतरा लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा आज सकाळी शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे ही सतरा नावं आपल्यापर्यंत आली असती तर मी परत एकदा आपल्याला ती मी वाचून दाखवतो बुलढाणा प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यवतमाळ वाशिम संजय देशमुख मावळ संजोग वाघेरे पाटील सांगली चंद्रहार पाटील हिंगोली नागेश पाटील अष्टीकर संभाजीनगर चंद्रकांत खैरे दाराशिव ओमराजे निंबाळकर शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे नाशिक राजाभाऊ वाजे रायगड अनंत गीते सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत ठाणे राजन विचारे मुंबई ईशान्य संजय दिना पाटील मुंबई दक्षिण अरविंद सावंत मुंबई वायव्य अमोल कीर्तिकर परभणी संजय जाधव आणि मुंबई दक्षिण मध्य श्री अनिल देसाई अशा सतरा नावांची घोषणा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि एकूण बावीस जागा शिवसेना लढते साधारण उरलेली जी नावं आहेत पाच ही येत्या दोन दिवसात जाहीर केली जाते त्याच्यामध्ये मग पालघर असेल कल्याण डोंबवली असेल त्यानंतर मुंबई उत्तर असेल हातकलंगणे असेल अशी जी काही पालघर आहे उमेदवार निश्चित झालेले आहेत पण त्या संदर्भात नावांची घोषणा ही येत्या चोवीस तासात किंवा पुढल्या अजून दोन दिवसात होईल हातकलंगणेमध्ये लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे ती जागा शिवसेनेकडे आहे आणि त्या संदर्भात आम्ही एकत्र बसून विचार करू आणि मग माननीय उद्धव ठाकरे संदर्भात निर्णय घेतील काँग्रेसचा दावा आहे उत्तर पश्चिममध्ये काँग्रेस मुंबई माजी अध्यक्ष संजय गावात दोन जागा तिढ्याच्या आहेत कोणताही तिढा नाही शिवसेनेनं ज्या अर्थी या जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्याअर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही आता रामटेक रामटेक ही आमची सिटिंग जागा होती आपण पाहिलं असतं रामटेकला आमचे खासदार गेल्या चार किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेत म्हणजे अगदी रामटेकला सुबोध मोहिते त्यानंतर प्रकाश जाधव हो। हां दोन तर आहेतच आधीचे कृपाल तुमाणे ही जागा आम्ही सातत्यानं लढतो आहे आणि जिंकतोय कोणाबरोबर जिंकतोय कोणाबरोबर लढतोय हा प्रश्न नाही ती सिटिंग जागा आहे त्या जागेवर काँग्रेस पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला त्याच्यावरती आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही कारण चर्चेतून तो प्रश्न सुटला होता त्या बदलामध्ये आम्ही शहाण्णव मुंबई जागा लढू असं त्यांना सांगितलं त्याच्यामुळे असं काय मला वाटत नाही तिढा आहे किंवा काय आम्ही सांगितलं सर आमटेक तुम्ही कसे काय जाहीर केलेत कोणी नाही महाविकास आघाडीमध्ये हे झालेले निर्णय आहेत आणि ते आम्ही एकत्रित आम्ही जाहीर करतो नाही नाही स्वतः चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही शिवसेना हा मोठा पक्ष आहे कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती तिथे आम्ही साधारण तीस वर्षे ती जागा आम्ही लढत आहोत यावेळेला ती सिटिंग जागा होती पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली कारण महाविकास आघाडीचा निर्णय होता हातकलंगणेवर चर्चा सुरू आहे राजू शेट्टी यांच्याशी त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळ मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे मला त्यांच्याविषयी माहीत नाही ते एका वेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतात काँग्रेस पक्षात ते काम करतात त्याच्यामुळे त्यांनी कोणता निर्णय घ्यावा किंवा काय आमच्यावर बोलावा त्यांचा प्रश्न आहे आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे आम्हाला असं वाटतं की या देशाच्या लढाईत प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असावेत कारण फक्त आंबेडकरी समाजाची नाही तर या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एकत्र असायला हवं पाच जागा नेमक्या कोणत्या आहेत कारण की प्रकाश आंबेडकर विनिंग आणि अनविनिंगचा अर्थ मला कळत नाही प्रत्येक जागेवरती संघर्ष आणि लढाई असते आज बारामती सारखी जागा सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांना सुद्धा लढावंच लागेल बिनविरोध होणार नाही लढण्याची जिद्द आणि उमेद असेल तर आपण प्रत्येक जागा जिंकू शकतो आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे त्याच्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर यांना सोडलेल्या पाच जागाही आहेत अकोल्यासह हो चार जागा ज्या आहेत त्या प्रत्येक जागेवर आम्ही जिंकणार या जिद्दीनं आम्ही उतरतोय माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा पक्ष जर त्या निवडणुकीत उतरणार असेल तर त्या जागा महाविकास आघाडीला लढवून जिंकाव्याच लागतील म्हणजे जागा जिंकणाऱ्याच आहेत नाशिकमध्ये विजय करंजकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत होतं हे नाव समोर येत आहे वाजे तर काय असं झालं की हे नाव विजय करंजकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत असे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आपल्याला माहित असेल की राज्यपाल नियुक्त अम, आमदारकीसाठी सदस्यासाठी विधान परिषदेत जी नावं पाठवली होती त्यात विजय करंजकर यांचंही नाव होतं ते त्यामुळेच अत्यंत कडवट शिवसैनिक आहेत अनेक नावांचा विचार झाला नाशिकमध्ये त्यात त्यांचं नाव आघाडीवर होतं हे नक्की त्याच्यामुळे कोणाला कापून किंवा कोणाला घरी बसून उमेदवारी कुठेही दिलेली नाही प्रत्येक मतदारसंघात एकापेक्षा जास्त उमेदवार चर्चेत असतात आणि इच्छुक असतात त्या सगळ्यातून ही निवड परिस्थिती आणि स्थिती पाहून केलेली आहे अंबादास दानवेसाठी उमेदवारी मला वाटत नाही कोणाची नाराजी आहे शिवसेनेमध्ये किंवा लोकशाहीमध्ये इच्छा व्यक्त करणं लढण्यासाठी हा अपराध नाही जर संभाजीनगर असेल नाशिक असेल हिंगोली असेल मुंबई असेल अन्य ठिकाणी जर कोणी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली असेल आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केली असेल त्या चुकीचं काय पण उमेदवार हा एकच असतो एकालाच उमेदवारी द्यावी लागते आपण काही नाव आहे ना जळगाव आहे पालघर आहे हा कल्याण डोंबिवली आहे त्यानंतर मुंबई उत्तर आहे हा आहेत ना ही नावं याच्यावरती चर्चा होईल आता संपत आलेली आहे उमेदवार निश्चित झालेले आहेत दुसरी यादी आम्ही आज उद्याकडेच जाहीर भाजपनं केंद्रीय निवडणूक आयोगापुढे तुमच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तुम्ही आक्षेपार्ह केलेल्या मी कोणताही आक्षेपार्ह विधान सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेलं नाही दिल्लीचा एकंदरीत कारभार हा तुगलकी पद्धतीचा किंवा औरंगजेबी पद्धतीचा आहे असं म्हणणं त्याला आक्षेप घेण्यासारखं काय आहे याला हुकुमशाही म्हणतात औरंगजेबाचा कारभार हिटलरचा कारभार कोणी हिटलर कार हिटलरशाही हिटलर म्हणतं आम्ही महाराष्ट्रात आहोत आम्ही औरंगजेबाचा कारभार म्हणतो त्यात आक्षेप घ्यावा असं काय त्यांनी त्यात सुधारणा करावी जे केजरीवाल यांच्या बाबतीत होत आहे तेच महाराष्ट्रात मुंबईमध्ये शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाबतीत होता पण कीर्तिकार असतील अमोल कीर्तिकार असतील किंवा आम्ही सगळे असू कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही तुम्ही ईडी लावा सी बी आय लावा आणखीन काही लावा ही तुमची सगळी हत्यारं भविष्यात बोथट थर, ठरतील थर, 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 थर आणि केजरीवाल हे मुख्यमंत्री म्हणून अजूनही तुरुंगातून काम करतायत आणि त्यांची लोकप्रियता ही मोदींपेक्षा जास्त झालेली आहे अमोल कीर्तीकर यांना जर ईडीने अटक केली तर त्यांची उमेदवारी त्याबद्दल काय भवितव्य शुभ बोलरे नाऱ्या असं मी म्हणतो पण कुटुंबातून ते निवडणूक लढतील की उमेदवार बदलला जाईल अजिबात उमेदवार बदलला जाणार नाही अमोल कीर्तीकरांसाठी अमोल कीर्तीकरांच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना ठामपणे उभी आहे हे दहशतवाद दबाव याला झुकणारे आम्ही नाहीत जे जायचे डरपोक ते निघून गेले आम्ही लढणारे लोक आहोत त्यात अमोल कीर्तिकार आहेत आम्ही लढू आणि वायव मुंबईची जागा जे अमोल कीर्तिकारांची उमेदवारी आम्ही जाहीर केली आहे तिथे त्यांचीच उमेदवारी कायम राहील आज हमने शिवसेना की तरफ से बावीस की घोषणा की है सतरा हम बावीस लढेंगे की घोषणा की है आपको पता होगा मुंबई है और महाराष्ट्र के बहुत से इलाके से हमने आज उमेदवार घोषित किए हैं जो मैं आपको अगर चाहे तो लिस्ट पढ़ के बुलढाणा से नरेंद्र खेडेकर जी है यवतमाळ वाशिम संजय देशमुख मावळ संजोग वाघेरे पाटील सांगली महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हिंगोली नागेश पाटील अष्टीकर संभाजीनगर जी खैरे धाराशिव ओमराजे निंबाळकर शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे नाशिक राजाभाऊ वाझे रायगड अनंत गीते सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत ठाणे राजन विचारे मुंबई नॉर्थ ईशान्य संजय दिना पाटील मुंबई साऊथ मुंबई दक्षिण अरविंद सावंत <coughs> मुंबई नॉर्थ मुंबई वायव्य अमोल कीर्तिकर परभणी संजय जाधव और मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई ये हमारे सत्रह में जो चल रही थी जो को लेकर तो है पांच सीटें बाकी है जिसमें पालगढ़ है कल्याण डोबोली है जड़गांव है ये है मुंबई नॉर्थ वाली सीट है और हथकलंगने है ये चार पांच सीटें हैं आज शाम तक उसका फैसला हो जाएगा उम्मीदवारों तो का चयन हो गया है घोषित करना बाकी है हाथ करेंगे इस सीट के बारे में राजू शेट्टी जी से बातचीत चल रही है वो चाहते हैं कि विकास आघाड़ी उनको सपोर्ट करे प्रकाश अम्बेडकर की तरफ से अभी तक कुछ देखिए प्रकाश आम्बेडकर जी के साथ हमने कल तक चर्चा की है और आज भी करेंगे हमने उनको पांच सीटों का प्रस्ताव दिया है और बातचीत पास के आगे भी बढ़ सकती है और हम चाहते हैं कि इस अग्नि परीक्षा की घड़ी में इस संघर्ष की लड़ाई में प्रकाश आम्बेडकर जी देश और संविधान रक्षा के लिए हमारे साथ उनकी ताकत रहे ये देश की जनता की भावना है सर बीजेपी ने इलेक्शन कमीशन को लेटर लिखा है आप जो औरंगजेब वाला मामला आपने मैंने किसी को व्यक्तिगत तौर पर टिप्पणी नहीं की है जिस तरह से दिल्ली का कारोबार चल रहा है वो औरंगजेब की तरह चल रहा है इतना ही मैंने कहा है देश में लोकतंत्र है मैंने उसमें क्या किया है गलत क्या किया है सर मुंबई तो की तो कांग्रेस के साथ जो बातचीत चल रही थी क्या वो रुक गई है कांग्रेस के साथ सांगली और साउथ सेंट्रल को लेकर जो मुद्दा चल रहा था क्योंकि तो सीटें उन्हें भी चाहिए थी वही वाली होता है पूरे देश में ऐसा होता है जब हम महाविकास आघाड़ी या किसी गठबंधन एनडीए इंडिया में बैठते हैं तो सीट शेयरिंग के बारे में हर पार्टी अपना अपना दावा करती है लेकिन हमारी बातचीत अब खत्म हो गई है कांग्रेस के साथ मैं महाविकास आघाड़ी की बात करता हूँ मैं किसी एक पार्टी की बात नहीं, महा के के नहीं करूंगा महाविकास आघाड़ी में हमारी बातचीत लगभग खत्म हो गई है और देखिए अभी रामटेक है रामटेक हमारी सिटिंग सीट थी अब कल कांग्रेस ने उनका उम्मीदवार का पर्चा भी भरा है तो हमने क्या पूछा ठीक है ना बातचीत हो गई थी रामटेक कांग्रेस को देना था कांग्रेस ने अपना उम्मीदवार घोषित किया अब जो सीटें हैं जो शिवसेना के खाते में आई है वो हम घोषित करेंगे सर मुंबई की छह लोकसभा सीटें हैं चार पर आपका ऐलान हो चुका है दो के लिए कांग्रेस आ गई थी क्या क्या कहना चाहेंगे मान कि दो सीटों पर कांग्रेस बात ऐसी है कांग्रेस के बारे में हमारी बातचीत पूरी हो गई है मुंबई के बारे में और जो बातें हमारी बंद दरवाजे में हुई है मैं यहाँ खुलकर बात नहीं करूंगा और लगभग सबका समाधान हो गया है सर, फक्त अंबानी अजून काही नावं येतील राजभवनामध्ये कुठे रोखे घोटाळा सुरू होता तर कुठे डोनेशन घोटाळा सुरू होता राजभवनामध्ये राजभवनात बसून राज्यपाल एक तर सरकार पाडत होते किंवा उत्तराखंडमधला त्यांच्या संस्थांसाठी ते बसून देणग्या गोळा करत होते हा अनैतिक अनैतिक असा कारभार राजभवनातून सुरू होता याच्यावर खरं म्हणजे भारतीय जनता पक्षानं एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे की राजभवनामध्ये सुद्धा खंडणी सत्र सुरू होतं का त्या काळामध्ये महत्वाचं घटनात्मक पद आहे त्या पदाचा गैरवापर करून राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे आमदारांवर दबाव आणत होते आमदारांना अमिष दाखवत होते बेकायदेशीरपणे सरकार पाडण्याच्या हालचाली करत होते हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे आणि राजभवनात बसून पदाचा गैरवापर करून कोट्यवधी रुपये गोळा करत होते हे माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्ट आहे चलिये थँक्यू मिस यूज ऑफ राजभवन से घटनात्मक पद पर बैठी व्यक्ती राजभवन में अपने स्वार्थ के लिए निजी स्वार्थ के लिए बड़े बड़े उद्योगपति से करोड़ों रुपए जमा कर रही थी ये एक्स्ट्राशन था ये महाशय जो विधायक थे उनको लालच दिखा रहे थे बुला बुलाकर आप पार्टी छोड़िए आप बीजेपी में जाइए ये महाशय सरकार गिराने के लिए पूरी तरह से कोशिश राजभवन में बैठकर कर रहे थे हा? ये महाशय और बहुत कुछ वहां कर रहे थे आपको मालूम है अब एक मुद्दा सामना आया की उद्योगपतीशी जिस तरह से पैसा जमा किया है करोड रुपया उसका हिसाब जनता के सामने आना चाहिए आणये बीजेपी की जिम्मेदारी है बीजेपी के आदमी थे एक विधान आलं आहे की आमचं आणि भाजपचं बरं चाललं होतं एनसीपी अजित पवारांना बरोबर आता त्यांना बरोबरीचा वाटा द्यावा लागेल त्यांना घ्यायची काही गरज नव्हती मग आता भिंतीवर डोकं फोडून घ्या हमें क्या बोलना अमोल कीर्तिकर जी जो हमारे पार्टी के उपनेता है और मुंबई वायव्य से नॉर्थ से हमारे पार्टी के लोकसभा के उम्मीदवार है जैसे उनका नाम घोषित हुआ उनको ईडी का समन्स आया ये दबाव तंत्र है ये डराने की कोशिश है लेकिन हम लोग डरने वाले नहीं है अमोल कीर्तीकरेदवार पर की जग पुढे गेलाय जग फारच पुढे गेलाय इतर पक्षांनाही प्रश्न विचारा त्याने सुद्धा याच माध्यमातून जाहीर केले आहे मग आम्ही काय दळण दळत बसायचं शिवसेना भवनामध्ये सर्व मजल्यांवरती तुम्हाला माहीत रिपेरिंगचं काम चालू आहे सर्व मजली जिथे आम्ही पत्रकार परिषद घेतो तिथे काम चालू आहे कालच तिथे मी जाऊन आलो पाहून आलो तिथे मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे त्याच्यामुळे तिथे सध्या बसता येत नाही है। थँक्यू